शिवगंगानगर आणि निसर्गनगर सांस्कृतिक युवा व महिला मंडळ म्हसरूळ यांच्या वतीनं 7 फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती Mata Ramai Jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी सुप्रसिद्ध व्याख्याते समाधान हेगडे पाटील यांनी आपल्या व्याख्यानात रमाईचं कार्य आणि कर्तृत्व सादर केलं. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सोनारक मोडा किंवा गहाण ठेवा, यातून किराणा भरून आणा. आणि ही जी मुलं 2 दिवसापासून उपाशी आहे ना, ही 2 दिवसापासून उपाशी असलेली मुलं यांना पोटभर अन्न खाऊ घाला, पोटभर जेवण खाऊ घाला. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माता रमाई माऊलीनं हीच क्रांती करून दाखवली. बाबासाहेबांच्या माघारी माता रमाई माऊली 9 कोटी लेकरांची माय झाली. याच माध्यमातून खऱ्या अर्थानं इथला संघर्ष स्वतः संकटात असताना, स्वतः उपाशी असताना इथल्या उपाशी माणसाच्या तोंडामध्ये 2 सुखाचे घास घालणं, त्यांच्या तोंडामध्ये 2 घास अन्न घालणं ही त्या काळची परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीमध्ये वसतिगृहातली लेकरं त्या ठिकाणी त्यांचं पोट भरण्याचं काम माता रमाई माऊली करत होती. आणि याच माध्यमातून ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर डॉक्टरेट झाले आणि ज्या वेळेला डॉक्टरेट होऊन बाबासाहेब आपल्या कामावरती आहेत, डॉक्टर बाबासाहेब त्या ठिकाणी चळवळीमध्ये आहेत.
कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब दाणी व मंडळाच्या अध्यक्षा निशा पगारे यांनी सर्वांचे आभार मानले. संविधान न्यूज, नाशिक.